हाय सर्वांना, गुड मॉर्निंग. बघा मी शीतल, माझ्या चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर वाजलेत बघा 11 आणि ऑलरेडी सगळं काम झालेलं आहे. तर बाहेर असं कडक ऊन पडले बघू शकता तुम्ही. आणि कपडे पण वाळायला लागले आणि कपडे वाळतेत लगेच, तर स्टार्च पण करायचेत परत दुपारी, तर लगेच दुपारचं पण ऊन येते बघा. तर झालं का नाही तुमचं जेवण, चहा, नाश्ता? तर मुलं शाळेला जाते, त्यामुळं ज्यांची मुलं आहेत ना जाणारे, तर त्यांचं सगळ्यांचं ऑलरेडी आतापर्यंत आवरतं, कारण बस असती, टाईम शाळेचं लवकर असतं, तर लवकर जायला लागतं मुलांना. त्याच्यामुळं बघा क्लास असते, तर त्यामुळं लवकर होतं काय काय ताईंचं, काय काय त्यांना कोण म्हणजे शाळेला न जाणाऱ्यांनी निवांत जेवायच्या वेळेस स्वयंपाक बनवतात असं असतं. त्यामुळं आमचं पण झालं आहे लवकर स्वयंपाक आणि जायचं सांगोल्याला मला पण. आणि तर मशीन बघा अजून जोडली नाही, तर मशीनीचं माझ्या पुढचं काहीच दाखवता आलं नाही. जोडायचे त्याला पॉईंट काढला आहे आता, काल फक्त पाण्याचा नळाचा पॉईंट काढला इकडं, तर पोर्चमध्ये ठेवायचे, बाथरूममध्ये नाही बसत. तर त्यामुळं बघा तुम्हाला दाखवते, इकडं असाच बॉक्स राहिला आहे मशनीचा तसाच. आणि हे इकडं बघा तिथं काढून घेतला नळ, असा पॉईंट काढून घेतला बघा, वर होता तिथून जॉईंट करून असा घेतला आहे. आणि या तुळशीच्या जागी बसवायचे मशीन आणि तुळस तिकडं त्या तिथं बादलीच्या तिथं ठेवायचे तेवढ्या चौकोनात. तर वर परत पाऊस वगैरे येऊन भिजू नये. आणि बाथरूममध्ये तर आपण आंघोळ वगैरे केली तर पाणी उडते, त्यामुळे तिथंच म्हणजे चांगली जागा आहे म्हणून तिथंच हे केलं. ज्यावेळेस पाऊस वगैरे जास्त आला, पाणी उडायला लागले तर आपण ही करूयाच, झाकूया वगैरे काही होतंच, पण आता जागेचा आमच्यातले प्रॉब्लेम आहे बघा. तर चला मग जेवण काहीतरी नाश्ता पाणी करून जायचं सांगोल्याला, काम आहे थोडंसं, श्रावूची पुस्तकं वगैरे आणायचे तर त्याच्यामुळं बघा. तर इथं अशी मशीन ठेवली, तर भरपूर असा राडा झाला आहे, कारण काहीच करता येत नाही, फिरता येत नाही, काय करता येत नाही. तर किचन कट्टा वगैरे घासून, भांडी वगैरे घासून सगळं मस्त असं चकाचक झाले बघू शकताय. फक्त आता त्यांच्यासाठी शाबू करायचा आहे, त्यांचा आहे गुरुवार आज, त्याच्यामुळं फरशी वगैरे पण पुसून घेतली मी. काल काही झालं नाही मला पुसायचं, आणि श्राव पण आता नसते, त्यामुळं म्हणजे कोण नाही पुसायला, तर अशी फरशी दिसते मस्त अशी पुसून फ्रेश फ्रेश वातावरण वाटतं असं. नाहीतर माशा वगैरे बघा जास्त ह्या दिवसात असतात, त्याच्यामुळं पुसल्यावर जरा बरं वाटतं. आणि देवपूजा वगैरे बघा कशी मस्त अशी झाली, तर फुलं वगैरे असल्यामुळं अगदी मन प्रसन्न वाटतं. तर श्राव मी शाळेला गेल्यावर मी आज देवपूजा केली बघा, मेन वेळ झाला देवपूजा करायला, सकाळचे गडबड, त्यामुळे व्हिडिओज घेता येत नाही आणि कोण नसतं घ्यायला व्हिडिओ. मग आपलं आपलं पटकन उरकायचं, त्यांना टाईम असतं म्हणजे शाळेला लगेच गाडी जाते, त्यामुळे वेळ होतो. गाडी म्हणजेच महामंडळ ST आपली, त्यानं जाते ते. तर त्यात ती 9ला 8:45ला इथनं त्यांना घरातून 8:45ला हालायला लागते, 9ला कधी आधीच 5-10 मिनटं. STचं काय मालक आहे आपण, त्यामुळं कधी पण जाऊ शकते. तर 10-15 मिनटं पुरी आधी जाऊन बसते तर त्यामुळे बघा तिची जास्त धावपळ होते. मग म्हणलं अगोदर, आणि मेन उठायला पण वेळ झाला जास्त, आणि मला पण दवाखान्यात दाखवायचं आहे. चमक भरले बघा, चमक म्हणजे मणक्याचा खूप त्रास व्हायला लागला आहे. आणि काल पण पाठीत असं चमकलं आहे पाठीत, काल म्हणजे तर भरपूरच दिवस झालं चमकतंय, पण गोळी खाल्ल्यावर तेवढंच राहते आणि मणक्याचा जास्त त्रास होतोय. तर मान अवघडते एवढं, माझ्या केसांचं पण वजन मला सहन होत नाही बघा, केवढी केस आहेत तरीसुद्धा. आणि भरपूर वेळ काय काम करत राहिलं ना मान अवघडते, इतका त्रास होतो ना, निवांत पडावं वाटतं, इतकं त्रास होतोय. कुणाला सांगायचं, मुंग्या पण येतात. तर त्यांनी म्हटलं दवाखान्यात जाऊया, ती पण करायचं जमलं तर बरं का. आणि त्यामुळे ही मशीन घेणं भाग पडलं. एवढा दिवस अगोदरच घ्यायला पाहिजे होती. आता पण काय माहिती कशी कपडे निघण्यावर नाही, अजून ती काय यूज केलं नाही ती माणसं, ती काढल्यावर आम्ही त्या माणसांना कंपनीच्या कॉल करायचा आणि मग ते येणार काय करायला जोडायला मशीन. तर त्यावेळेस मग ती कळणार बघा धुवून कशी काय होते. तर काय नाही, तोपर्यंत तर टेन्शन आहे मला लय. निघलंच असा विचार आहे, निगेटिव्ह काय विचार नाही करणार, <laughs> पण वाटते नाही निघाल्यावर एवढं मोठं पैसे आपण हप्त्यावर घ्यायचे आणि निघायला पाहिजेत, नाही तर आहे तसं. आणि कष्ट केल्यावर कपडे पडायला लागली बघा वाऱ्यानं, आणि भयंकर वारं, गावात इतकं वारं लागते ना बस. भयंकर असं वारं सुटले, कपडे पडायला लागले वाळलेले. आणि रानात तर भरपूर वारं लागते. मम्मी तर म्हणली माणसं ओढायची आणि वारं सुटले. तर गावात एवढं लागते तर शेतात कसं मोकळं असते, त्यामुळे भरपूर असं वारं लागते. तर उद्या आहे लसीकरण आमचं. तर बघा NMचं पण शिकायला जायचं होतं. आम्ही गेल्याशिवाय तर काय कळणार, आणि आमची हजेरी महत्त्वाची आहे प्रेझेंटी. तर बघू आता कसं होतंय काय आमचं जायचं. तर तीच बहुतेक ऑगस्टमध्ये आमचं म्हणजे एक्झाम आहे बरं का, सेकंड इयरची. त्यामुळे बघा लगेच कडक ऊन पडलं कसं आहे का, आणि एकदम आभाळ येतं असं होते. कपडे वाळलेली एखाद्या वेळेस ही होते, वाऱ्यानं तर आहे पण नाही दोरीवर कपडे, त्याच्यामुळं काय लय अवघड झाले, चिमटे लावायला लागतात. तर चला मग जाऊया, ह्यांना मी कॉल करणार आहे, मग जायचं का नाही ठरतंय, नाहीतर ह्यांचं गिऱ्हाईक असल्यावर ना मग जाणं पडत नाही. परत मग जेवण केल्यावर जाऊ वाटत नाही मला कुठं. आणि श्रावूच्या पुस्तकासाठी जास्त माझं दुखणं काही रोजच लागले, पण ती बघ नाही आपण स्वतःकडं, पण तिचं महत्त्वाचं पुस्तक आहे. तिची शाळा भरपूर म्हणजे 2-3 दिवस जरी चालू झाले पण शिकवतेत लगेच, नववीला आहे ना, त्याच्यामुळं मग तिला पुस्तकं नाहीत, 3 पुस्तकं कमी पडलेत तर इंग्लिशची M1 S1 काहीतरी असे, तर आणि इंग्लिशचं एक आहे, तर ते आणायचेत बघा. तर चला मग जाऊया, बघू पुढचा काय होतंय कसं, भेटूया, ब्लॉग कंटिन्यू करा. हाय सर्वांना बघा, तर शुभ संध्याकाळ. तर संध्याकाळची तयारी चालू आहे बघा स्वयंपाकाची. तर 7:30 वाजलेत आणि मस्त अशी कोबीची भाजी शिजत आहे, सुकी भाजी. आणि इकडं बघा माझ्या मम्मी भजी दिलेत पाठवून. तर मस्त अशा पावसाच्या वातावरणात भजी बनवलेत आणि श्रावण वगैरे पण खाल्ले. आणि पर्यंत जरा थंड झाले, पण आईची माया कशी असते बघा. तर मग म्हणलं तर आता लाईटली स्वयंपाक आहे, आज आहे उपवासात त्यांचा पण.
भाकरी बनवणार आहे मी. त्यांना भाकरी आवडते, कारण चपात्या पण आहेत शिल्लक. तर दोन चपात्या आहेत आणि सकाळची आपली काय म्हणतात आळूची पानाच्या वड्या बनवलेल्या आहेत आणि चपात्या पण आहेत. तर मग भजी पण आहेत. तर भाकरी बनवणार, जास्त जेवण आम्हाला म्हणजे मला पण नाही भूक जास्त. आणि इथं श्रावण चिवडा वगैरे खाल्ला आणि इथंच ठेवलं आहे बघा असं. तर ह्या दिवसात लगेच सादळून जाते. तुमचं झाला का नाही स्वयंपाक सांगा. आणि इकडं आमची बघा भाजी शिजते कोबीची, काळं तिखट टाकलेली आहे. वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं भाजी म्हणजे बनवते ती कोबीची. हिरवी मिरची पण घालतात कोण कोण आणि कोण कोण असा मिठाचा पण बनवतं बरं का कोबी. तर मी असं लाल तिखटाचं बनवलं, बघू शकता. तर आता शिजलाय, शेंगाचा कूट घालायचा ह्यात आणि मग तयार होते. आणि मग भाकरी गरम गरम जेवायच्या वेळेस बनवता येतील. चपात्या पण आहेत आणि दूध पण आणायचं आहे बघा डेअरीमधून. तर असं आहे आता संध्याकाळचा स्वयंपाक. तर उद्या आहे लसीकरण, तर त्याच्यामुळं लसीकरण असेल, लाभार्थी वगैरे सांगायचे आणि लसीकरण पण आहे, सगळंच आहे. तर अजून ऑलरेडी मशीन पण जोडायला आज आलेच नाहीत बघा त्यांनी, तर त्यामुळं आज पण राहून गेलं. उद्या येतील एखाद्या वेळेस, तर मग उद्या जोडून घ्यायची. तर श्राव करायली अभ्यास, तिकडं चालू आहे सासूबाईंची TV बघण्याची आणि श्राव पण तिथंच अभ्यास करायली. तर दिवाबत्ती वगैरे लावून घेतली बघा, दिवा वगैरे अगरबत्ती लावून घेतली आणि कोबी चिरून घेतला आणि कोबी म्हणजे हे करून घेतला. श्रावणी शुभम करोती म्हण की. तर श्रावूला शुभम करोती म्हणायला सांगायला लागते बघा रोज. तिला काय म्हणजे मनात आलं तर करते, नाही तर नाही करत. चला मग आता दोन तीन वाजता अशा गरम गरम भाकरी ज्वारीच्या बनवते. आणि वातावरण असंच, आता पाऊस येऊन गेलाय, तर जस्टच सगळं ओलं ओलं बाहेर आहे आणि गार गार हवा पण सुटले. तर गरम गरम करून गरम गरमच खायचं, तर थंड होईपर्यंत ठेवायचं पण नाही आणि काय म्हणतात शिळं पण खायचं नाही जास्त. तर आता आहे ह्यानी पण येतील, 7:30 7:45 वाजलेत. तर आता मी स्वयंपाक भाकरी बनवते आणि श्राव दूध आणल आणि गरम होते, मग त्यांना दूध भाकरी आणि भाजी द्यायची कोबीची आणि आपण खायचं. हे भरपूर असं राहिलेलं आहे शिल्लक बघा आणि मम्मीने पण दिलेलं, त्याच्यामुळे जास्तीचं राहते. तर चला मग या जेवायला तुम्ही पण सगळे. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. चला तर मग बाय सर्वांना, गुड नाईट.